अहो, कशाला असं चर्चा करताय? थांबूया का आपण? थांबूया का? हो, थांबा. काय याला फरशी बसवल्या, ते संडाचं बिल सेपरेट आहे, संडाचं बिल 52 आहे आणि 25 बाय 25ची फरशी बसवायला 1.5 लाख रुपये खर्च केले असं मला त्या कागदावर दिसतंय. त्याच्यावर एमएससीबीचा गाळा. आता तो विषय काय माहितीये का, ही संडासचा आहे, संडास 2 मिनिट शांत राहा हो बापू, असं बोलतोय. संडासचा खर्च आहे 57,511 रुपये संडास बांधायचा. आणि फरशी बसवले, जर फरशीच खाली घ्या, फरशी बसवले जरा झूम करा, फरशी बसवले 1.5 लाख रुपयाला, 25 बाय 25ची फरशी 1.5 लाख रुपये. आता किती रुपये लागतात मला सांगा 25 बाय 25ची फरशी बसवायला?
सतीश, एस्टिमेट तुला उद्या आत्ताच्या आत्ता द्या एस्टिमेट.
हा. ऐका की ना, विषय तो नाही, ऐका लक्षात घ्या काय होतंय, ऐका की सरपंच एस्टिमेट बघत नाही, इनव्हॉइस बघत नाही, आम्ही बघत नाही, बिलाव येतं. ऐका की ठेकेदार, ऐका की ऐका की, ऐका की, ऐका की, तुम्ही तीच करताय, चुका सांगते मी.
बिल उचलून देतो आम्ही.
ठेकेदार काय करतो, एस्टिमेट ओके म्हणतो, स्वतःची त्याला काय म्हणतात त्याला, नाही टक्केवारी नाही, त्याला काय म्हणते, स्वतःच जबाबदारी म्हणतो आपण, एक लिहून देतो, त्याला काय म्हणतात, रिस्पॉन्सिबिलिटीला आपण एक त्याचं एक काय, ऐका ऐका, ठीक आहे, हमीपत्र, हा बरोबर, तेव्हा स्वतःचा हमीपत्र लिहून देतो, होत नाही. ज्यावेळी तुम्ही जाऊन बघाल का नाही तर 1.5 लाखाचं काम नाही.
ते काम जर तुम्हाला त्या एस्टिमेट प्रमाणे नसलं तर ते फौजदारी.
नसलं कुणी करायचं?
आम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही मला
हा. नको, तुम्हीच करा, ऐका, तुम्ही पुढाकार घ्या.
आम्ही म्हणतो ना एस्टिमेट, एस्टिमेट.
हा. हा, हा. बरं का ना, त्यांच्याकडे भाडं वाढवून मागणार आहे, संडास बांधून 6 महिने तर होऊन गेलं. ऐका, त्याला पाणी नाही.
एमएससी 5,000 रुपये भाडे देता असा करार सुद्धा झाला.
ऐका की त्याचा विषय नाही, ते लेडीज आहे तिथं, आम्ही बघायला गेलो की सारखं म्हणतात आम्हाला पाणी द्या, पाणी द्या, एवढे पाणी
पाणी नाही ना आपल्याकडे द्यायला. पाणी सुद्धा
अहो, संडास कशाला बांधलं पाणी नाही तर?
अरे पण ते
बिन पाण्याचं काय करायचं त्याला?
तिथं पाणी घ्यायला तिथं मोटर बसवायला लागते, दुसऱ्या मजल्यावर पाणी चढत नाही चावीचं
ऐका की विषय काय होतोय,
आणि त्याला जबाबदार कोण मोटर?
ऐका की 2 मिनिटं ना, विषय काय असतो, संडास बांधलं, मुतारी बांधली, माणसं त्यात.